नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
आज आपण खूप सारी भांडी खराब न करता, मिक्सरचा वापर न करता अगदी छान असा हापूस आंब्यांचा आमरस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं आणि पटकन तयार होतो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर रेसिपी सुरू करूयात. तर इथं मी हापूस आंबे घेतलेले आहेत. हे साधारणपणे एक ते दीड तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, म्हणजे मग त्याच्यावरचा जो काही चिकटपणा असतो किंवा चीक असतो तो सगळा निघून जातो. छान असे धुवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एक सुरी घ्यायची आणि याला वरून असे काप द्यायचे आहेत. तर बऱ्याचदा काय होतं, आंबा पिळून आपण आमरस करतो, पण आंबे आतून बऱ्याचदा खराब असतात. त्याच्यामुळं या पद्धतीनं केलं तर मग आतमध्ये जर आंबा खराब असेल तर आपल्याला तो पटकन बघता येतो. तर म्हणून मी अशा पद्धतीनं याला तीन ते चार काप असे देऊन द्यायचे आहेत उभे. तर इथं छान काप देऊन घ्यायचे, म्हणजे मग याच्या ज्या साली आहेत त्या अगदी सोप्या पद्धतीने सेपरेट होतात. आता याची साल आहे ती अगदी व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीनं केल्यामुळं काय होतं, आतमध्ये जर आंबा खराब असेल तर पटकन दिसतो तो, कारण बऱ्याचदा आंबा वरून खूप चांगला दिसतो सगळा, आपल्याला असं वाटतं की आतमध्ये तो खराब नसणार आहे, पण कापल्यानंतर कळतं की आतमध्ये आंबा खराब आहे, म्हणून ही पद्धत वापरायची. तर याच पद्धतीनं मी बाकीच्याही सगळ्या आंब्यांच्या साली व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत. इथं तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा गर पूर्ण ऑरेंज कलर दिसतोय याचा. आता काय करायचं आहे, त्याच भांड्यामध्ये मी एक एक आंबा असा हाताने मॅश करून घेणार आहे. याचा जो गर आहे तो कुईपासून असा सेपरेट करून घ्यायचा आहे हातानेच, म्हणजे व्यवस्थित सेपरेट होतो तो. तर बघू शकता अगदी मस्त असा ऑरेंज रंगाचा सगळा गर आहे. आणि जर असं करत असताना आपल्याला वाटलं की खराब आहे तर या पद्धतीनं आपण पटकन बाजूला काढू शकतो. तर इथं सगळ्या आंब्यांचा गर अगदी व्यवस्थित काढून घेतलेला आहे मी. आता काय करायचं, पोटॅटो मॅशर घ्यायचं आणि याला असं मॅश करायचं आहे, कारण याच्यामध्ये बऱ्याचदा मोठे मोठे तुकडे आहेत. तर रवीने जर आपण घोटलं तर तुकडे जे आहेत ते बारीक होत नाहीत, म्हणून काय करायचं, मॅशरनी व्यवस्थित मॅश करायचं आणि नंतर हवं तर तुम्ही रवीनी थोडंसं घोटलं तरीही एकसारखा अगदी आमरस तयार होतो. पण आमरसामध्ये थोडेसे जरासे मोठे तुकडे राहिले तर तो खायला अगदी मस्त लागतो. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं तुम्ही मॅश करून घ्या, अगदी छान आमरस तयार होतो. तर इथं मिक्सरचा वापर किंवा खूप सारी भांडी खराब करावी लागत नाहीत, कारण मिक्सरमध्ये जर आमरस केला तर बऱ्याचदा असा फोमी फोमी होतो तो, तर तो चवीला किंवा चपातीसोबत खा पुरीसोबत खायला एवढा चांगला लागत नाही जेवढी ह्याची टेस्ट लागते. तर चवीनुसार साखर घालायची आहे, आंब्याचा गोडपणा बघून मी साधारणपणे दोन ते तीन चमचे साखर घालून घेतली याच्यामध्ये. आता साखरेनंतर याच्यामध्ये पाव चमचा मिरपूड घातलेली आहे. तर कारण माझी आजी नेहमी म्हणते की आमरस आहे तो जर व्यवस्थित पचायला हवा असेल तर मग याच्यामध्ये मिरपूडही घालायचीच, म्हणजे मग तो चवीला पण चांगला लागतो आणि व्यवस्थित पोटालाही आपल्या व्यवस्थित पचतो. आता याच्यानंतर याच्यामध्ये छान अशी अर्धा ते पाऊण चमचा वेलची पूड घातलेली आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून साखर आहे ती ढवळून व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे.
आता इथं मस्तपैकी साखर विरघळवून घेतलेली आहे. तुम्ही कन्सिस्टन्सीही बघू शकता, एकदम मस्त आणि एकसारखा असा आमरस तयार झालेला आहे. इथं आपण मिक्सरचा वापर अजिबात केलेला नाही आहे. तर जी ट्रिक सांगितली आहे ती वापरून बघा, एकदम व्यवस्थित तयार होतो. आता हा फ्रीजमध्ये ठेवून छान असा थंड करून घेऊयात. तर इथं आपला छान असा आमरस तयार झाला. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.